काल इस्लामपूरच्या उरसातलं पन्नालालचं गाढव तुझ्यावर लाईन मारत होतं.
बुरट्या, पण ती गाडाव दिसायला तुझ्यागत होत.
ए वैभ्या, बस बस लवकर गाडी.
काय झालं ऋषी?
अरे बस बस लवकर, इमर्जन्सी, बस बस.
अरे काय सिरियस मॅटर नाही नव्हतं.
बस बस सांगतो तुला.
आईच्या गावात काहीतरी मोठा विषय झाला असणार.
आय ग, अरे आलाय का आधी तरी सांगायचं, इटाची वाहतूक करायला लावणार आहेस ती.
अरे बुरट्या, तुला आधी सांगितलं असतं तर तू माझ्यावर आला असतास का असा पळत?
अरे रत्ताळ्या, डोक्याखाली घाल टावेल तरी आणला असता, डोसकेच केस जातील आता माझ्या.
केस वाढवून काय करणारस का नाचवानी असावी तुला?
अरे फुकणीच्या अजून माझं लगीन झालेलं नाही, चार केस तरी राहू दे डोक्यावर लगीन होईस तर.
होय, माझ तर कुठं झालं लगीन अजून?
तुझं होणार बी नाही, माझा शाप लागणार आहे तुला. गप्पाने बसलो तर कट्ट्यावर गप्पा मारत आणि ओझे उचला घेऊन आलायस मला.
असं दे, चल खाल्ल्याला पसताय. चल चल.
अरे लात घालेन.
अय, अय, अय. व्यवस्थित रचून ठेव. येऊ दे येऊ दे.
आय ग.
अय्या,
हा दमलो काम करून भावा. भावा काम झाल्यावर पार्टी देतो म्हणतात, चल की जाऊया जेवायला.
पार्टी आता बड्डेला देतो की माझ्या.
बड्डेला? बरं बरं चालतंय. थांब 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 थांब, तुझा बड्डे तर मागच्या महिन्यात झाला आणि पार्टी का देणार मग?
हा, आता पुढच्या बड्डेला.
घ्या बस, आत्ताच पाहिजे मला पार्टी. चल चल पार्टी दे भावा, चल लवकर, भुका लागले त्या.
वय वय.
I ग, आय ग, मेले.
तुमच्या गावात आहे पोरगी मध्ये. चल चल लवकर.
आ आय ग, आय ग, आ आय ग,
आ वैद्यार उचल की पोरगीला.
नको,
आ आय ग, आय ग, आ आय ग.
अरे भुट्टे उचल की. काय नका. उठा उठा उठा.
नालायका,
ह्यासाठी म्हणलं होतं नको, पोरींची हीच नाटकी असते ती, कळलं का?
काय झालं? लाज नाही वाटत मुलीला हात लावताना?
बरं ठीक आहे, आता हात नाही लावत, पाय लावतो.
तुझ्या तर आता.
अय भावानो, एकदा काय झालं माहितीये का, आमचा आजा आमोशाच्या रात्री बारा वाजता रानात पाणी पाजायला गेलेला आणि तिथं एक भूत आलं.
आणि काय झालं?
ती भूत आमच्या आज्याच्या जवळ येऊन बसलं आणि खांद्यावर हात टाकला.
आज बेला असेल नाही का?
कसला भेतोय आमचा आजा पण धाडशी माझ्यागत होता.
पुढे काय झालं सांग की.
हा सांगतो, आमच्या आज्याला भूत म्हटलं तंबाखू दे, तंबाखू दे. हा सेम असंच म्हटलं बघ.
तुझ्या तुझ्या आजीची पण अशीच फाटली असेल भूताला बघून, आहे का नाही बाब्या?
ए का बस, आजचा धाडशी होता माझ्यागत, म्हणजे माझ्यापेक्षा जरा जास्त धाडशी होता आजचा.
तुझ्यागत
बरं ती जाऊ दे, मुकुट कुठं आणला शिव?
इस्लामपूरच्या उरसात आणलाय बाबा, भारी आहे का नाही? बेलाच का नाही?
भेलो भावा, वाईच कमी माझा जीव गेला असता. ही बघ माझं काय धड धडधडतंय, धडाक धडाक धडाक.
ए बर चला, बारक्या पोरासनी भ्या दाखवूया.
ए गप्प, बारके पोरांनी बिया दाखवूया म्हटला, पोरं भीतीली घरला बांधणं येतील फुकटची.
बरं बारक्याच नाही राहून दे, मोठ्याच नाही दाखवूया.
ए चला चला, ती पांडू नाही का नाही लय बेतर आहे, त्याला ब्या दाखवूया. चल ना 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 ते गेलं.
पांडू नाना का अण्णा?
चल.
ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, गाना आए या ना आए नहाना चाहिए.
अय विसल्या, नाना आहे तिथं आंघोळ करतय बघ.
गुमू संगतीन माझ्या तू येशील काय?
येणार की.
हा कोण आहे? हा कोण आहे? आईला परदेसिया परदेसिया ये सच है पिया, सब कहते हैं मैंने, सब कहते हैं मैंने काय ओय!
तुझको दिल दे दिया. बेल जोरातला का नाना?
वय लय जोरात पेलं.
काय ते काय होतो? भूत होतं का काय? दिवसा धाव्या भूत यायला लागली.
हे लपून बसा, लपून बसा. काय पाहिजे?
साबण कुठे गेला इथला?
घे.
Thank you.
लय जोरात बेलला का?
चला
मज्जा आली का?
होय.
चला अजून कुणाला तरी भ्या दाखवूया.
चालते चला. ओय थांबा थांबा, तिकडे एक जण यायला लागलाय, त्याला भ्या दाखवूया.
हा चला, तुम्ही त्याला फोन बसा.
हा बसतो लपून. ये बा,
तुझ्या तर आता मला भ्या दाखवशील, मला भ्या दाखव, मला भ्या दाखवशील.
तुमच्या नादात त्या माणसाचा मार बसला मला.
अरे आता तेव बेला नाही, त्याला आम्ही काय करू?
दिवसा डाव्या कोण बिल? तो पांडू साधा बोळा होता म्हणून तो बेला.
हा म्हणजे दिवसाचं भेणार नाही. एक काम करूया, आता रात्रीचं जाऊन त्या माणसाला भ्या दाखवतो म्हणजे भेल.
परत त्यालाच भ्या दाखवू म्हणजे डबल मार बसतो या. आता बघितलंय त्यानं आपल्याला ओळखलं या.
हा मग एक काम करूया, दुसरा एखादा बकरा ओळखूया, त्याला भ्या दाखवूया.
हा बकऱ्याला भ्या दाखवूया म्हणजे बकरा मेला का नाही भिवून कापून खायचं.
अरे बकरा म्हणजे माणूस हुडकूया, त्याला दाखवूया रात्रीचं भ्या.
माणूस बरं ठीक आहे.
वाजी वाजी पंजरा वाजी.
आयला येतंय का नाही तात्या?
कुठे गेली? थांब थांब, मी बघून येतो. आहे का तात्या?
बरोबर ये ये. बुरट्या मीच भेलो की जा.
ए, कशाला मारतेस तू? पंजरा वाजू.
हा
वैभ्या काय करतो तिथं?
अ, ब- ब- काय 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 नाही तात्या, काय नाही.
आमुष्याची भूतकेत बाहेर फिरते ती जागारला.
बरोबर जातो.
तात्या तात्या
तात्या काय झालं? तात्या आईला तात्या मेलं काय?
अटॅक आला असणार बहुतेक.
तात्या
ए, पळा इथनं.
तात्या.
ए विश्ल्या पळ.
विश्ल्या पळ? शो कुठं आवाज आला? विश्ल्याचा काय विषय इथं? तात्या तात्या काय झालं तुम्हाला? तात्या
वाटतंय ना का बरं आता?
कशाच बरं?
कोण कोण होती म्हणलास?
तुमचा विश्ल्या, परत त्यो वैब्या आणि दोघं कोणतरी होते बघा.
मरता मरता वाचवलंय बघा.
तुम्ही काय काळजी करू नका, आत्ताच जाऊन त्या विश्ल्याची सल्ट काढतो बघा.
चांगला हाना त्याला, पुन्हा कुणाला भ्या दाखवलं नाही पाहिजे बघा त्यानं.
बर बर.
हा.
अहो भूत नाही तात्या, मी हाय, चादर टाकतो अंगाव.
हा टाक टाक, लय थंड वास.
आईला चांगलीच हपकी खाल्ल्या तात्यानं.
करशील का असला उद्योग?
मेलो.
परत दाखवच बघ कुणाला तरी भ्या, मग तुला सांगतो.
नाही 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 एवढा नाही, चुकलं चुकलं.
दाखवशील भ्या परत कुणाला?
नाही.
बर बर.
पप्पा मारून झाला असलं तर एक झोका तरी दे आता.
झोका देऊ काय?
आ आ आ भारी वाटते.
असा उलटा फिरकी देतो झोका.
आ I I I I I I I I I I.
अय विश्ल्या, काय झालं एवढं कुताय?
माकडानू, काल आपण रात्री त्या तात्याला भूताच बिया दाखवाय गेलो का नाही, त्यामुळे काल फादरने मला टायरात घालून मारलंय. तुमच्या मला आले सगळे.
भावा, पहिल्यांदा तूच घेऊन आलास की मुकुटा घेऊन मला भ्या दाखवायला.
मला काय माहित त्याचा शेवट असा होणार आहे ती.
विश्ल्या, कसलं प्लॅनिंग चाललंय रे?
अ, काय ना काय ना काका.
अ, पप्पा, काल मी तात्याला भ्या दाखवा गेलो होतो का नाही रात्री, तेव्हा माझ्यावर ही पण होती ती बघा.
काय?
यासनी पण टायरात घालू मारा.
ठीक आहे आजोबा, तीनशे चप्पल आहे पण दोनशे देत तुम्हाला.
बघू जरा. नको, मजबूत चप्पल पाहिजे.
हा मजबूतच आहे, दोन वर्षाला काय होत नाही.
दहा वर चिटकलं पाहिजे बघा.
दहा वर्ष तू तर टिकशील का म्हाताऱ्या?
हा काय
काय ना काय नाही, जावा.
दादा, एक रनिंगचा बूट द्या हो.
हा देतो देतो. ठीक आहे, बसतो का बघा.
बसतोय.
हाय आयला, मला वाटलं बिन पैसे देता निघालाय काय ह्यो.
असू दे होच.
हा
एक नंबर आहे बूट.
बूट काढा, पॅक करून देतो. हा हे कुठे गेला?
ते गेला तिकडं पळून.
कुठे?
तिकडे तिकडे. असू दे, दोन वर्ष टिकलं तरी बास आहे.
भावा, नवीन बूट घेतलायस, आम्हाला जेवणाची पार्टी पाहिजे.
ए हो तिकडे, आठशे रुपयाच्या बुटासाठी जेवणाची पार्टी तुझ्या बांध दिलेली. चल.
तू देणार नाही सांग.
नाही देणार.
अय चला रे, ह्याच्यावर कुणी बोलायचं नाही.
ए, ए, थांबा थांबा, चला चला देतो जेवण.
चल.
आईला उगाच बूट घेतला.
अय, इथं जाई.
आ, किती पैसे झाले? हा किती? दोन हजार रुपये. अरे किती जेवताय सा? आठशे रुपयाच्या पोटासाठी दोन हजार रुपयाचं बिल. बरं ही घ्या, मागात पडलं मला ई. पण भावानं असू दे, मला ही पार्टी बाराशे रुपयालाच पडली.
हा ते कसं काय?
कारण हे आठशे रुपयाचं बूट मी असाच आणलाय पळवून.
काय?
वय.
गावलाच का नाहीस रत्ताया? माझ्या बुटाला पैसे दे.
बाबा मी देणारच होत मामा. थांबा थांबा, देतो दे.
दे लवकर, दे इकडे.
अ, अ, थांबा की. अ, अ, अ. अ, दोन हजार आहे ते. अ, थांबा की.
अगं काय केलं नाही मी तुझ्यासाठी तेवढं सांग.
माझ्या भावाला जमीन घ्यायला पैसे द्या म्हणलं तर दिलं का?
त्या नालायकाला गाडी घ्यायला पन्नास हजार रुपये दिलत, अजून मागे दिलेलं नाही त्यानं.
खबरदार माझ्या भावाला नालायक म्हणला तर. तुम्हीच असाल नालायक, बेशरम.
तुझा बासल बेशरम.
तुमचा बा बेशरम, तुमचं सगळं खानदान बेशरम.
असं म्हणत्यास? चल नाही घेत ना, इथं राहायच नाहीस तू.
जायला आलेलं नाही मी, कोण बाहेर काढते तीच बघते.
अ काकी थांबा की थांबा की.
काय र?
एक काम करा, ही चप्पल फेकून मारा म्हणजे एक मिनिटात व्हिडिओ होते. हा
मुडद्या कशाला व्हिडिओ करतोयस?
अहो इंस्टाग्रामला टाकतो की नवरा बायकोच्या भांडणाला लाखात येते ते. हा ओय, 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 ओय.
तुझ्या तर आता तुला न्यायला वाड्याला मुडद्या.
हा एक नंबर एक नंबर.
ए बाड्या चल चल तिकडे. ए चल तू पण निघ. विश्ल्या बाहेर ये जरा.
काय हो बाबा?
इधर शेतातलं लाईट बिल आहे, बँकेत जाऊन भरून ये. आज शेवटची तारीख आहे. आज जर नाही भरलंस तर मोटरीची लाईट कट होईल, आपल्या उसाला पाणी मिळणार नाही परत.
बर बर जेवून जातो.
माकडा, एक वाजता बँक बंद होणार आहे. जा आता जाता
बर बर चालतं चालते. काय नाही काय नाही.
जा लवकर.
ओय ओय
तूच का?
घे की. अरे चांगला जाऊ लागलाय म्हणा.
होय बाबा, बस की विसल्या.
आ, चला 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 मेंढी कोण घेऊया. चला चला काढा, बंद करा बंद करा.
फीस चांगलं फीस. अरे आकडा काय उधळतोस काही? अक्षता पडलेला आता पत्त्या उधळ आमच्या, तेवढंच राहिलं या. शुभमंगल सावधान.
हॅलो, बोला की वायरमन.
बापू, लाईट बिल भरलं का?
अहो विसल्या गेलाय भरायला, भरला असेल की.
तरी बरं झालं, काटा लाईट बिल भराय पाठवलं सा त्याला. आज बिल भरलं नाही सा तर दुपारी लाईट कनेक्शन कट होणार बघा.
बर बर.
हॅलो
विसल्या, लाईट बिल भरलंस का?
आईच्या गावात लाईट बिल भरायला सांगितलेलं. ब- ब- आ, ब- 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 भरलं भरलं.
बर बर.
भावा अरे एक वाजायच्या आता मला लाईट बिल भरायचं आहे, जातो मी.
बरोबर. अरे बाबा मी पण येऊ काय बरोबर?
बरोबर ये ये चल लवकर बस गाडी.
अरे आलो रे.
भावा किती वाजले बघ रे?
एकला पाच मिनिटं कमी येते.
काय सांगतो साहेब, लवकर गेलं पाहिजे मला का?
अरे पायावर गाडी घातली साकी.
ए, विसल्या बुरट्या कोणा तर पायावर गाडी घातलीस. जाऊ दे आता, पहिलं जाऊन लाईट बिल भरलं पाहिजे, नाही तर फादर टायर घालून मारलं मला.
बरोबर चल चल पायाव.
विशाल ठोंबरेचं घर कुठलं? चल रे विशाल ठोंबरे.
काय हो साहेब?
विशाल ठोंबरे तूच काय?
हा होय मीच आहे.
माकडा, माणसांच्या पायावर गाडी घालतोयस. चल पोलीस स्टेशनला चल.
थांबा, चप्पल घाल. तरी बरं फादर नाही घरात.
काय म्हणलास?
अ, काय नाही काय नाही, दरवाजा कुत्र जायला.
चल. जाऊ दे कुत्र मांजर, चल तू. बोला, काय म्हणत होता?
साहेब, गाडी दुरुस्त करायला मी गाडी खाली झोपलेलो, बाजूला भरपूर रस्ता होता, तरी मी यानं माझ्या पायावर गाडी घातली. फाशी नाही याला.
ए, तुझ्या बाण फाशी दिली एवढ्यासाठी.
ए, घरात अशी पोलीस स्टेशन मध्ये सरळ बोल.
सॉरी सॉरी साहेब, एवढ्यासाठी कुठं फाशी असते साहेब?
साहेब, माझं दोन्ही पाय अजून झाले, आता काय करू मी?
मिस्त्री ही बघा, शांत व्हा. पाय आता पहिल्यासारखं मागे येणार नाही ती. काय असेल तर ऑपरेशनचा खर्च घ्या आणि विषय मिटवून टाका. कशाला कोर्टात केस खेळत बसताय?
हा मी पण तीच म्हणत होतो, काय असेल ते खर्च देऊन टाकतो आणि मिटवूया.
हम्म.
काय खर्च झाला तुमचा?
तीन
तीन नाही, आता माझ्याकडे दोन हजार जायते, एक हजार परत देतोय जरा.
तीन हजार नाही बाळा, तीन लाख रुपये खर्च आलाय.
काय?
हा
तीन लाख?
हा तीन लाख रुपये दे, नाहीतर त्यांनी केस टाकली की नाही दोन वर्ष तुरुंगात बसायला लागेल.
तुरुंगात नको साहेब, देतो पैसे.
हा
तीन लाख.
भावा आता मिस्त्रीला द्यायला तीन लाख रुपये कुठला आणणार?
काय बी करून मला आणलं पाहिजे भावा पैसे. चार दिवसात मी करीन जुळणी कुठनं तरी.
बर बर.
चार दिवसानंतर.
आई ग आई ग.
पोरा आज पैसे देतो म्हणला इसल्या.
तरी बर.
वैब्या भावा.
ये ये विश्ले भावा. अरे बॅग घेऊन कुठं गोव्याला फिरायला निघालायस काय?
होय. ए गोव्याला नव्ह.
हा
अरे मिस्त्रीचं तीन लाख रुपये द्यायला निघालोय. चल.
तीन लाख आणलेस मी? ते ना हो, तीन लाख रुपयासाठी एवढी मोठी बॅग?
होय. दादाच्या नोटा आणलेत बाबा.
हा हा लय वाटायसाठी.
होय
बर बर ऐक की, एवढं पैसे आणलेस कुठं?
सांगतो. ये बघ.
भावा तू तुझं हृदय ऐकलंस?
होय. हृदय नव बाबा, किडनी ऐकली. हृदय एकच असते, हृदय ऐकल्या मरल की मी.
हा बर बर. बाबा तुझ्यावर काय आले ही असली वेळ?
पण असू दे, एकदा एक तीन लाख रुपये देतो म्हणजे त्या ऍक्सिडेंटच्या केसमधनं माझी सुटका होईल बघ. शांत झोप लागेल मला, टेन्शन नाही परत.
बर बर चल चल देऊन येऊया.
चल चल लवकर
चल चल गाडी काढ.
येऊ का?
या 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 बसा. इथं बस. तू आधीच पाय मोडले तरी डबल पाय मोडतोस का?
Sorry sorry sorry. बरं ही त्याला तीन लाख रुपये ऑपरेशनचा खर्च हाय ती का बघा पैसे.
बर बर थांबा. हाय ते हाय ते हाय ते हाय ते.
बरं चालतंय, आता आपलं सगळं मिटलं बघा. केस तेवढी मागे घ्या.
हा हा आता काय तक्रार नाही.
हा काय तक्रार नाही नका.
पहिल्या गतनी ह्याचं पाय काय सरळ होणार नाही ती, पण असू दे, ऑपरेशनचा खर्च तर भागल यात.
चालतंय येऊ का?
मिस्त्री येऊ का?
चला.
परत मोडतोस का? माझं झालंय बघा, ह्यानं काय म्हणलं तर मी जबाबदार नाही.
नाही नाही
झालं बाबा, एकदा मोकळं झालो यातनं.
होय तुझ्या डोसक्याचा मागचा ताप गेला. चल.
वय वय आता निवांत झोपणार मी.
होय.
अरे विश्ल्या काय करता इथं? अरे काय नाही, मिस्त्रीला तीन लाख रुपये दिले पायाच्या ऑपरेशनसाठी. ऍक्सिडेंट झाला होता का त्याचा?
अरे तुला काहीतरी सांगायचं होतं.
काय?
ओय विश्ल्या इकडे. अरे हे बघ, आठवते का काय?
अरे तुम्हाला हे सांगायचं होतं, तुम्ही दोघं गाडीनं गेला होता तवा. पप्पा हा पाईप गाडी खाली ठेवूया, मग बकरा घावतोय का बघूया. पायानो गाडी गेली का नाही मी नुसता आराडतो, चांगलं पैसे उकळायचं त्याच्याकडनं. हे काय पोरा, चला चला.
भावा किती वाजले बघ रे?
एकला पाच मिनिटं कमी येते.
काय सांगतो लवकर गेलं पाहिजे मला का?
असा विषय झालेला.
काय?
होय, असं झालेलं. तुला गंडवलं मिस्त्रीनं, काय नाही झालेलं त्याच्या पायाला.
ए, काय खोटं सांगू नकोस. कणक झाले ती रे त्याच्या पायाचं. स्वतःच्या पाया उभा राहायला येत नाही, वाकर घेऊन चालतोय त्यो.
पप्पा, आपल्याला पैसे मिळाले म्हणजे वाकर माय उठून टाकूया का?
माकडा, तुझ्या नादात मी किडनी ऐकल्या, तुला चालायचं मी. नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.